नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
खरं तर दोन हजार तेरापासून एन जे पवार कुलगुरू असताना आणि तत्कालीन आमदार त्यावेळी सदाशिवभाऊ पाटील होते, त्या सर्वांच्या मनामध्ये होतं की हे केंद्र उपकेंद्र हे खानापूरला झालं पाहिजे. त्यामुळं आज ज्यावेळी हा निर्णय घ्यायचा होता शासनाला, त्या निर्णय घ्यायच्या अगोदर सर्व सोयीस्कर सर्वतोपरी सगळं अगदी व्यवस्थित तिथं पोचलेलं होतं. त्यामुळं आज आवाज उठवल्या उठवल्या त्याला सकारात्मक प्रतिसाद शासनाला द्यावा लागला हे या निमित्ताने मी नमूद करतो.
विट्यात विद्यमान आमदार सुहास बाबर यांच्या समर्थकांनी खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र मंजूर झाल्याबद्दल जल्लोष साजरा केलाय. तदनंतर लगेचच विट्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनीही उपकेंद्राबाबत मोठं विधान केलंय. काय म्हणाले ॲडव्होकेट वैभव पाटील, पाहूयात आपण.
नमस्कार. आज आपल्या खानापूर ATPADI किंबहुना ह्या दिश दुष्काळी तालुक्यासाठी एक ऐतिहासिक आणि स संस्मरणीय दिवस म्हणला तर वावगं ठरणार नाही, तो आज उगवलेला आहे. आज रंगपंचमी आहे, जिकडे तिकडे रंगाची उधळ होते. ती उधळण होत असताना आज आपल्या खानापूरला शिवाजी विद्यापीठचं उपकेंद्र व्हावं म्हणून महाराष्ट्र शासनानं जो निर्णय केला त्याबद्दल, या निर्णयाबद्दल मी माझ्या वतीनं किंबहुना या परिसरातील हर एक नागरिक तमाम जनतेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचं धन्यवाद मानतो की ज्या शिवाजी विद्यापीठचं उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी सातत्यानं गेली दहा अकरा वर्ष प्रयत्न होत होता, त्याला आज मूर्त स्वरूप प्राप्त झालं. खरं तर आज रंगांच्या बरोबर गुलालाची उधळणसुद्धा करण्यासारखा दिवस आहे आणि आपल्या सर्वांच्याच दृष्टिकोन किंबहुना भविष्यातल्या या भागाच्या जडणघडणीच्या निमित्त जडणघडणीच्यासाठी म्हणून किंवा या परिसराचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून हे उपकेंद्र खानापूरला होणं फार महत्त्वाचं होतं आणि तो निर्णय आज इथं झाला. त्याबद्दल आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी यासाठी पाठपुरावा केला त्या सगळ्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर दोन हजार तेरापासून एन जे पवार कुलगुरू असताना आणि तत्कालीन आमदार त्यावेळी सदाशिवभाऊ पाटील होते, त्या सर्वांच्या मनामध्ये होतं की हे केंद्र उपकेंद्र हे खानापूरला झालं पाहिजे. पुढच्या काळामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळं किंबहुना काही जणांनी याच्याकडं म्हणावं असं लक्ष या गोष्टीकडं दिलं नसल्यामुळं हा विषय तसा लांबत गेला. पण ज्यावेळी दोन हजार एकवीसला हा विषय पुन्हा ऐरणीवरती आला आणि पुन्हा एकदा खानापूर परिसरातील काही युवकांनी एकत्रित येऊन या संदर्भात आवाज उठवायचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांना पाठिंबा देण्याच्या निमित्तानं किंबहुना ह्याची मी सिनेट मेंबर असल्यामुळं मला असणारी त्या संदर्भातली माहिती किंबहुना हे एक उपकेंद्र तिथं झालं तर किती मोठा विकास या परिसरात होऊ शकतो, ह्या सगळं ज्यावेळी मला समजलं त्यावेळी आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन हा विषय पुढे घेतला. मग रस्ता रोकोच्या माध्यमानं असं सातत्यानं पत्रकार परिषद घेऊन लोकांच्या या संदर्भात जनजागृती करणं असेल, तत्कालीन सर्व राजकीय नेते मंडळी असेल यांना या सगळ्या संदर्भात जाणीव करून देण्याचा विषय असेल, सरकारकडे याचा पाठपुरावा करणं असेल, युनिव्हर्सिटीकडे पाठपुरावा करणं असेल, उच्च तंत्र शिक्षण खात्याच्या सचिवांच्यापर्यंत हा प्रस्ताव नेणं असेल, तत्कालीन जे जे मंत्री आहेत त्यांना ह्याची जाणीव करून देणं असेल, या सगळी प्रक्रिया सातत्यानं आम्ही सगळेजण एकत्रित करत होतो. त्यामुळं आज ज्यावेळी हा निर्णय घ्यायचा होता शासनाला, त्या निर्णय घेतच्या अगोदर सर्व सोयीस्कर, सर्वतोपरी सगळं अगदी व्यवस्थित तिथं पोचलेलं होतं. त्यामुळं आज आवाज उठवल्या उठवल्या त्याला सकारात्मक प्रतिसाद शासनाला द्यावा लागला हे या निमित्ताने मी नमूद करतो. शेवटी कोण करतंय पेक्षा हे होणं माझ्या दृष्टिकोनात फार गरजेचं होतं. मागच्या आठ दहा दिवसापूर्वी विधान परिषदेमध्ये चंद्रकांत दादांनी ज्यावेळी याविषयी स्पष्टीकरण देताना सांगितलं की प्रॅक्टिकॅलिटी म्हणजे सगळं बघून आम्ही निर्णय घेणार, त्यावेळी मनामध्ये एक शंकेची पाल कुचकुचली की जर काही ह्याच्यामध्ये आणि काय इंटरेस्ट काय लोकांचा ह्याच्यात क्रिएट झाला आणि जर आपला हा जो प्रश्न पाठीमागं पडतोय का, किंबहुना हे उपकेंद्र चालू व्हायच्या अगोदर हे SANGLIमध्ये सुरू होते का काय, अशी मनामध्ये शंका आमच्या सगळ्यांच्या आली होती. त्या दृष्टिकोनातून मागच्या आठवड्यात आम्ही खानापूरला एक बैठक घेतली. अनेक सर्व संघटना, सर्व राजकीय पक्षाचे नेते मंडळी यांना आव्हान केलं आणि आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन ह्याच्यासाठी आवाज उठवूया हा विषय आपण तिथं मांडला. आणि माझ्या मते एखाद्या वेळेस याच्यातून आणि बऱ्याच जणांना वाटलं असेल की हा विषय घेतला तर चांगल्या पद्धतीने याला न्याय मिळेल. त्यामुळं लवकर झटक्यात म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आम्ही बोलायला आणि हा विषय विधानसभेत यायला आणि त्याच्यावरती शासनाने निर्णय घ्यायला, या सगळ्या गोष्टी अगदी चांगल्या पद्धतीने घडलेल्या आहेत. त्यामुळं आजची रंगपंचमी ही आपल्या खानापूर ह्या ATPADI किंबहुना दुष्काळी तालुक्यासाठी खरं तर रंगांची उधळण घेऊन आलेली आहे आणि चांगलं आपल्यासाठी हा शुभ शकून आहे असं मी या निमित्तानं नमूद करतो. पुन्हा एकदा सर्व जनतेचा आभार मानतो की जनतेनं सातत्यानं हे विद्यापीठ इथं व्हावं यासाठी पाठपुरावा केला. सर्व राजकीय नेते मंडळी, सर्व युवक संघटना, ज्येष्ठ माता भगिनी या परिसरातल्या हर एक नागरिक या सगळ्यांचं या निमित्तानं मी अभिनंदन करतो. विशेष करून महाराष्ट्र शासनाचं मी या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो की शासनानं सुद्धा तत्परतेनं या संदर्भात निर्णय घेतला, प्रोव्हिजन करायचं सुद्धा याच्यामध्ये कबूल केलंय. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे की जूनपासून या खानापूर परिसरामध्ये एखाद्या कॉलेज असेल किंवा एखादी शिक्षण संस्था असेल किंवा तिथं जे टेंभूचे जे कार्यालय आहेत तिथं जरी का होईना दुरुस्ती करून उपकेंद्र तिथं चालू करायचा असा सुद्धा निर्णय तिथं घेतायत असं समजतंय. एकंदरीत सगळं डिटेल आल्यानंतर आपल्याला सगळ्याला ते सगळं लक्षात येईल, पण हा निर्णय आपल्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे, तो आज घडला त्याबद्दल सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, नमस्कार.
Bureau report, seven star news.